आणि चोरी संदर्भात झालेला मुद्देमाल असेल, गाडी असेल, सोनं असेल, ते त्यांना मूळ फिर्यादीस परत करतो. असा आमचा सप्ताह असतो. आज आपल्याला इथं बोलवलेलं आहे, वेपन संदर्भात तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. पोलीस स्टेशनमध्ये कसं कामकाज चालतं ते पण तुम्हाला माहीत झाले. बऱ्याच लोकांना माहीत असेल कसं चालतं काम. मुलांना माहिती आहे का? पोलीस स्टेशन कधी बघितलं का? तू कधी आलता? लांबून बघत असशील चालत. पोलीस स्टेशनला कोण आलेला सांग, कधी बघितलं तू? भांडणं झालते हं? ओके, उठ बस. अजून कोण आलतं पोलीस स्टेशनला मुलीपैकी? कुणी आलतं का? चांगली गोष्ट आहे. लोक म्हणतात पोलीस स्टेशनची पायरी कोर्टाची पायरी चढू नये, बरोबर आहे की नाही? नंतर पोलीस पकडतात, कोर्ट बोलवतो, वारंट घेतात, जेलमध्ये टाकतो. चांगली गोष्ट आहे. पण पोलिसासंदर्भात आपण या भारताचे नागरिक आहोत, बलशाली भारताचे तरुण आहोत. आता आपल्याला ही सिस्टीम माहीत पाहिजे की पोलीस विभाग कसं काम करतो, बरोबर? आपल्या चुका कुठं घडतात. मुली असेल आता आठवीला जात नाही ना, 8 आणि 6 तुमचं वर्ष वय किती झालं? 14. आणि या सोसायटीमध्ये आपल्याला लग्न करण्याचं आहे, मुलांना मुलींना किती वय आपलं? हा, मुलीचं वय किती पाहिजे? 18. आणि मुलांचं 21. हा कायदा आहे, याची माहिती पाहिजे आपल्याला. बऱ्याच मुली या दुनियामध्ये मायाजाल जे आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता जे आता सुरू झालंय, आभासी मोबाईलची दुनिया आली, त्याच्यामुळे काय होतंय आपल्याला ते झुरळ जे वाटतंय, म्हणजे जे आपल्याला दिसण्यासारखं लांबून डोंगर साजरा म्हणतो ना आपण, पण चढताना आपल्याला डोंगरावर जाताना त्रास होतो ना, बाहेरून छान वाटतं डोंगर. तसं या काही घटना घडतात आता सध्या मुलींच्या मोबाईलमुळं, बरोबर ना? कुणाला तरी बोलणं, आपली मानसिकता त्याच्यावर टाकणं, हा हे कळलं पाहिजे आपल्याला. त्यासाठी पोलीस विभागाची माहिती पाहिजे, कायद्याची माहिती पाहिजे. आता तुम्हाला आमचे बंधू ते पोलीस अंमलदार आहेत, ते तुम्हाला वेपन संदर्भात माहिती देणार आहेत.